पुढे जरी आपल्या मुखामध्ये देवाचं नाव आलं, होईल तेवढं, ह्याला पैसा लागत नाही, दमडा लागत नाही, काय लागत नाही. मग देवाचं नाव मुखात आलं तर पुन्हा जन्मायचं नाही, पुन्हा ताप नाही. त्रिविध तापासी मारताना जर देवाचं नाव आलं तर त्याला जन्म मरण नाही. आणि जर देवाच्या हातानं मी मेलो तर पुन्हा मला जन्म मरण आहे का? बायको परमार्थिक होती, नवरा परमार्थिक असला तर बायको परमार्थिकच असावा, म्हणजे मेळ लागतो. आता नवरा रामायण निघाला की बायकोनं भांडायला सुरुवात करा. याचं रामायण रामायण सांगताना सुद्धा हे तिसरंच बोलत होती, उचलला द्या म्हणजे तुझ्या तो चित्रपट बायको धावलेला. काय काय ठिकाणी माता मला परमार्थिक असतात, मालक लय असले नशीब आता काय तुला इमारत न्यायला येणार नाही, निघाला नाही चार. आता का करावं? असले जर एक सुद्धा पदरात पडू नाही. मंदोदरीला शब्द टाकला, मंदोदरीची आईस्क्रीम झाली. मंदोदरी सांग मी कसं मरावा?
लागोनिया श्रीरामाचा बाण, जो माझा जाय प्राण, तो सीता न सोडी आपण सत्य भाषण माझे.
हे मंदोदरी, मी येडा नाही, लोक मला येडा म्हणते पण मी येडा नाही. आणि रामाचा बाण जोपर्यंत लागत नाही, रामाच्या बाणाला जोपर्यंत मी मरत नाही, माझे डोळे उघडे असले तरी मी सीता देणार नाही. फक्त मारणारच, पण कशानं? रामाच्या बाणानं. आपण सुद्धा म्हणायचं मारणारच. रामायण ऐकायला जाताना, कीर्तन ऐकायला जाताना, दिंडीत जाताना, चारदरीला जाताना आणि देवाचा प्रसाद वाटताना माणसाला मरण यावा. अरे ते मुसलमान बाबा होऊन गेले, ताजुद्दीन बाबा, कीर्तन सांगता सांगता त्यांचा देह स्टेजवर खाली बसले, रामकृष्ण हरी म्हणीत गेले बाबा. रामकृष्ण बाबा परमहंस आपले वरपगावकर हिनागळ्यात असताना रामकृष्ण हरी म्हणीत म्हणीत, अरे काय आपल्याला सुद्धा तसंच वाटतंय सगळ्याला, काही उद्धार, आणि आपल्याला सुद्धा वाटतंय राम राम म्हणता जाऊ माझा प्राण, आणि माणसाला मरण तसं यावा. हे म्हणला लोक राम म्हणते, मी राम नाही म्हणणार, रामाच्या हाताने मारणार. मग माझं चूक आहे का तुझं?
लागता श्रीरामाचा बाण, माझ्या जन्म मरणासी मराळा, मी होईन ब्रह्म परिपूर्ण, हे माझं ज्ञान नारदोक्ते.
हम्म. संताची हे पायी तुम्ही लय बोर झालात, पण लय विषय ऐकायसारखा आहे. तुम्ही कटाळा, पण विषय अति महत्वाचा आहे. ते म्हणलं मंदोदरी, हे मला मला मारायचं नाही, मला माझं जन्म मरण मारायचंय. मरण माझे, मला माझं मरण मारायचंय. या देहाला नाही, हे देह एक दिवस मारणार होते, उपजेते हे तर मारणार होते ना, पण मला पुन्हा कुत्र्याच्या, मांजराच्या, कसल्याच्या, मुंगीच्या, किड्याच्या जन्माला यायचं नाही. मला त्याच्यातून मुक्त व्हायचंय आणि त्याच्यातून मुक्त होण्यासाठी रामाच्या हातानं मला मरायचंय.
मरण गरजेचे.
आणि याच्यामुळे हे मी केलेलं सोंग आहे. मंदोदरी सांग ना, माझं खरंय का तुझं खरंय? तुला वाटतंय वाचावा, तुला वाटतंय वाचावा, आणि मला वाटतंय
मरावा.
साधूचं जीवन तसं असतं. साधूला वाटतं मरावा आणि परपंचिक माणसाला वाटतं अजून वाचावा. माय बापो, साधू संत कसं आहे, एक ज्ञानेश्वरीमध्ये गोई बघा, का केळवली इंदोवरी, बघा गोई ध्यानात ठेवा, का केळवली इंदोवरी, का संन्यासी जिया परी, न मरता करी मृत्यू सूचना. कळाली? थोडक्यात दोन मिनिटात सांगतो. लग्न जमलेली मुलगी सुपारी फुटल्यावर त्या मुलीच्या माहेरातलं काही सुद्धा आठवणीत नसतं. तिचं लक्ष फक्त सासरच्या घरी असतं. नवरा कसा असन, सासू कुठल्या खोडीची असन, ननन ननन कुठलं मॉडेल असन, दीर कसला असन, सासरा कसला असन, मी त्यांच्यात सेट होईन का, मला सांभाळून घेतेन का, काही तिच्या इथल्या घरातलं ध्यानात नसतंय. आणि तिच्या जर चलत चलत एखाद्या बार दुधाची गुंडी बी सांडली तिच्या पायानं, तरी तिचं लक्ष त्या दुधावर नसतंय. ननन म्हणली, अहो ताई दुधाची गुंडी सांडली की, त्या मुलीची आई म्हणली, अगं दुधाची गुंडी नाही, दुधाचा रांजून बी सांडू दी. तिचं लक्ष कुठं आहे? तिचं लक्ष सध्या इथं नाही. तसं साधूचं लक्ष कुठं असतंय? मरणावर. साधून आपुले मरण पाहिले म्या डोळा. साधू सारखं चिंतन करीत असतो, देवा मी कसा मरण, देवा मी कसा मरण, देवा मला कवा न्यायची, कधी न्यायची. तशी राजा रावणाची अवस्था आहे. मरण पण बघत होतो, जीवन बघत नाही.
नाही.
या लागी श्रीरामानंद शरण वंदी रामाचे चरण.
शाबास.
या लागी संदेह न मानी जान नारद वचन विश्वासे.
मी कुणामुळे कुणा सांगितलंय मला हे मग सांगायचं राहिलं आपलं. हे नारद तरी कोणा कोणाचा गुरु आहे ती मला कळा कळा. नारदानं भांडणं लावले, पण भांडणातून त्यांचा उद्धारच केला.
हम्म.
त्याला संत म्हणतात. सगळ्याचे गुरु नारद आहेत. वाल्याचा गुरु, व्यासाचा गुरु, मंदोदरीचा गुरु, रावणाचा गुरु, कुंभकर्णाचा, विभीषणाचा, सगळ्याचा गुरु नारदच. पण नारदानं कोणाचं वाईट केलं?
नाही.
जेवढ्याला नारदाचा स्पर्श झाला तेवढे ग्रंथात येऊन बसली नावं त्यांची. ते म्हणला मला नारदानं सांगितलंय तुला उद्या पोराची माया येईन, बायकोची माया येईन. नारद वचने विश्वास. नारदानं सांगितलंय तुझा देह तुटून पडला, मातीत मिसळलास तरी फक्त रामाची सीता सोडू का?
नको.
सोड म्हणून सांगितलं ना गुरुनं, सोड म्हणून सांगितलं, सोडू नको. आणि मग गुरुचं वचन मानलं माणसानं की माणसाचा उद्धार व्हायला टाइम लागत नाही.
नाही.
मला नारदानं सांगितलंय मंदोदरी, म्हणून रामाची सीता मी रामाला देणार नाही.
जरी तू पतिव्रता लाठी तरी हे माझी गुह्य गोष्टी कोठे न वदावी वाघपोटी राखावी पोटी अति गुह्य.
टाकलं का पुढं? बायको कोड्यात टाकली नवऱ्यानं. मंदोदरी, मी जे कुणाला सांगितलं नाही ते तुला सांगितलंय. रामाची सीता बायको करण्यासाठी आणलेली नाही, मला मरण्यासाठी आणले. आणि जर बायको करण्यासाठी आणली असती सहा सात महिने हिला असा पोसायला काय कुत्र चालय मला? ते रावण म्हणलं. पण ही गोष्ट मी फक्त तुला सांगितली आणि ही गोष्ट कुणाला सांगू नको.
नको.
आणि ठेव माझ्या डोक्यावर हात, कुणाच्या?
रामच्या
नवऱ्याच्या. आणि एक शब्द वापरला, जर तू खऱ्यानं पतिव्रता असशील, जरी तो पतिव्रता लाटी तरी कोठे न वदावी ही गोष्टी.
गोष्टी.
जर तू खऱ्यानं पतिव्रता असशील, माझ्यावर तुझा भाव असल, मला जर सर्वस्व तू मानित असशील, फक्त एकच काम कर, मी सांगितलेली गोष्ट कुणाला सुद्धा सांगायची कवर मी मरसतो.
नाही. मरुस्थ
बरं, याने सांगितलेली गोष्ट तिने कुणाला सांगितली नाही, मग रामायणात कशी आली? हे बी कोणाचं आहे का नाही आले? पण मंदोदरीने नंतर सांगितलं की माझ्या मालकानं रडत रडत मला सगळं सांगितलं, सगळं पुन्हा सगळं सांगितलं. तसे तिने रडत रडत सांगितलं, माझ्या मालकानं मला बस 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 लय गोरमाळ बस. ते आपल्या गोरमाळ इकडे. ती म्हणली माझ्या मालकानं मला हे आधीच सांगितलं होतं.
होतं.
त्याने सांगितलं जर पतिव्रता खरी असशील तर मी हे सांगितलेलं माझी गोष्ट कुणाला सुद्धा सांगायची नाही.
नाही.
मंदोदरीनं सगळे संपले तरी पुन्हा रावणाची चूक काढली नाही.
एका जनार्दना शरण मंदोदरी सुख संपन्न वंदुनिया रावणाचे चरण निघे आपण रामा.
अजून राहिलंय बालगणित, अजून राहिलंय थोडं, लय गडबड करू नका. कंटाळले लोक म्हणजे चालू अडीच वाजले तरी हेच आहे. मला सांगायचंय, जी मंदोदरी पतीला सांगायला आली होती तिचं समाधान झालं का दुखी झाली?
समाधान.
नाथबाबांनी सांगितलं समाधान झालं. मंदोदरीला सुख वाटलं. सुख कशाचं? नवरा मरण्याचं सुद्धा तिला सुखच वाटलं. अहो बोध केला, बोध पतीनं पत्नीला बोध केला, हे बघ मी मरणार आहे, तू जरी आज जरी नाही मरू दिलंस तरी उद्या मी मरणारच आहे. मग तसं मरण्यापेक्षा रामाच्या हातानं मला मरू दे ना, उगा कशाला आडवी यायला लागली. त्यावेळेस मंदोदरीला समाधान वाटलं. म्हणले माय मला तुम्हाला इतकं हे ज्ञान तुम्हा कुठून प्राप्त झाले? ज्ञानदेव म्हणे निवृत्ती प्रसादे कळाते, मला कळत नव्हतं, नारद मुनीनं सांगितलं म्हणून मी ह्या मार्गाला लागलोय. आणि काय कर आता तू समाधानानं वाग. मंदोदरी खुश झाली, खुश झाली, नवऱ्याचं दर्शन घेतलं. म्हणली माय मला तुम्ही इतके बुद्धिवान असता म्हणून माहिती नव्हतं, आता तुम्ही काय करा, तुमची जशी इच्छा आहे तसं करा.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण.